वाल्मिक कराड हा जो आरोपी आहे मकोकामधला, संतोष देशमुख हत्याकांडमधील जो मुख्य आरोपी आहे, त्याला बीड कारागृहामधून हलविणं ही काळाची गरज आहे. तुम्हाला त्याचं कारण सांगतो. वाल्मिक कराड मागच्या सात महिन्यामध्ये बीड जेल कारागृहामध्ये गेल्यापासून आतापर्यंत बेचाळीस सराईत गुन्हेगाराची त्यांनी जामीन केलेले आहेत. त्यांना बीड जिल्ह्यामध्ये मोकळं सोडलेलं आहे. त्या बेचाळीस जणांची वाल्मिक कराडची आतमध्ये राहून त्यांच्या जामिनी केलेल्या आहेत आणि बाहेर राहून वा- ते वाल्मिक कराडची नवीन टोळी, त्याला वाल्मिक कराड अंडरवर्ल्ड बीड जिल्ह्यात सुरू झालेला आहे. हे बीड पोलीस अधीक्षक साहेबांनी याची दखल घ्यावी आणि वाल्मिक कराडला नाग नागपूर किंवा हर्सुल किंवा मुंबई सारख्या ठिकाणी हलवून देत यावं आणि बीड सारख्या ठिकाणी ठेवायचं असेल तर पुढच्या अठ्ठेचाळीस तासामध्ये वाल्मिक कराडला अंड अंडा कारागृहात ठेवण्यात यावे. अंडा.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांनी आता कारागृहामध्ये बसून एक कुटाणा केल्याची धक्कादायक माहिती सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. नेमकं त्या व्यक्तीने पत्रकार परिषदेमध्ये वाल्मिक कराड सध्या कारागृहामधून आपली टोळी सांभाळत असल्याचा धक्कादायक आरोप देखील केला आहे. ते तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देखील पाहू शकता. कारण की मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड सध्या बीडच्या कारागृहामध्ये आहे. मात्र त्याला लवकरात लवकर त्या कारागृहामधून इतर कारागृहामध्ये पाठवावं असं या व्यक्तीने देखील विनंती प्रशासनाला केली आहे.